झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, अन मधुर फळे पुरवीती रे जीव तुझा जगवाया. ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, अन मधुर फळे पुरवीती रे जीव तुझा जगवाया. तव कुठार झाडावरती नाही तुझवर पडते आहे, तव कुठार झाडावरती नाही तुझवर पडते आहे.
नमस्कार.
ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते.
आज एकवीस जून, आज योगा दिवस आहे, आज संगीत दिवस आहे. पण आम्ही या योगा आणि संगीताला पुरेसं वातावरण निर्मिती व्हावं म्हणून आजच्या दिवशी वृक्षारोपणाचं काम करणार आहोत. कारण हा निसर्ग योगा आणि संगीतासाठी खूप अनुकूल असा असतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या वानोळा परिसरात पंचवीस झाडं लावायचं ठरवलं होतं. कारण निसर्ग वादळाने आमच्या इथली जवळजवळ पन्नास ते साठ झाडं उमळून पडली. तेव्हाच मी ठरवलेले की ह्याच्या दुप्पट झाडं आम्ही इथे लावणार. आणि हे चौथं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही पंचवीस झाडं लावतो आहे आणि ती झाडं सगळी जगलीत. तुम्ही पाहताय हे आम्ही असं छान, हे बघा, खूप छान असं निसर्ग वन आम्ही केलेलं आहे आणि शंभर झाडं आम्ही ह्या वर्षी पूर्ण करणार आहोत. त्यामुळे एकवीस जून हा दिवस निवडला आहे, कारण आज सगळ्यात मोठा दिवस असतो. त्यानिमित्तानं आमचं हे वृक्षारोपण चालू आहे. सगळी झाडं खूप विविध प्रकारची आहेत. औषधी झाडं आहेत, फुलांची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत. कुठलंच झाड फक्त नुसतं शोला लावायचं म्हणून लावलेलं नाही. प्रत्येक झाडाचा काहीतरी उपयोग आहे. हे जे झाड आता आपण लावतोय हे पफणीस नावाचं फळ आहे आणि ते शरीरातलं रक्तशुद्धीकरणाला खूप चांगलं असतं. त्यामुळे त्याचं आज प्लांटेशन करतोय आपण. आणि वानोळा परिसर अजून दोन वर्षांनी ह्या शंभर झाडांमुळे खूप छान असा बहरून येईल.
पक्षांनी गावी गाणी धावे कर्तव्य म्हणून ही बिरादरी इंसानी, ही पुन्हा हसावी धरणी. पक्षांनी गावी गाणी धावे कर्तव्य म्हणून ही बिरादरी इंसानी. या अभियानाते सामील व्हा ज्यांना हे कळते आहे, या अभियानाते सामील व्हा ज्यांना हे कळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते.